नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळाचे BNN महाविद्यालयात आज एस. चंद्रशेखर तारांगणाचे उद्घाटन के. के. अँड असोसिएट्सचे कामनकुमार दुर्रा शमीम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थाध्यक्ष डॉ. विजय जाधव, कार्याध्यक्ष बाळकृष्ण काळे, सरचिटणीस RN. Pinjari, के. के. अँड असोसिएट्सचे झियादभाई मोमीन, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या मेहक पठाण, उपप्राचार्य डॉ. सुधीर निकम आदींची उपस्थिती होती. या तारांगणामध्ये बसून आपल्याला अवकाशाचे लाईव्ह दर्शन करता येणार आहे. यामध्ये चंद्र, सूर्य, तारे व ग्रहांची लाईव्ह हालचाल पाहता येणार आहे. या तारांगणात गेल्यावर अवकाशात सफर केल्यासारखा भास होतो. या प्रकल्पाचा लाभ शालेय व संशोधक विद्यार्थ्यांना खगोलशास्त्राचे अभ्यास करण्यासाठी होणार आहे. मुंबई विद्यापीठांतर्गत BNN महाविद्यालयाने अशा प्रकारचा हा पहिला प्रकल्प उभारला आहे. हा प्रकल्प सर्वांना पाहण्यासाठी उद्यापासून खुला करण्यात येणार आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या प्रकल्पाला भेट द्याव्यात, असे आवाहन महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य डॉ. अशोक वाघ यांनी केले आहे.